नमस्कार, आपण पाहत आहात Lokvrutta News. पाहुयात आज दिवसभरातील ठळक बातम्या. प्रतापगड किल्ला संरक्षित स्मारक म्हणून घोषित. वीरमाडे येथील जवान विजय सोनवणे यांचा अपघाती मृत्यू. आणेवाडी टोल नाक्याजवळ बुलेटची ट्रकला भीषण धडक. पाटण तालुक्यात आढळला मृत बिबट्या. निमोनियामुळे मृत्यू झाल्याचा वन विभागाचा प्राथमिक अंदाज. गौण खनिज उत्खनन प्रकरणी तब्बल अडतीस कोटी साठ लाखांचा दंड. कराडच्या तहसीलदारांनी केली कारवाई. अल्पवयीन मुलाचा चार वर्षीय मुलीवर अत्याचार. घराच्या टेरेसवर घडला किळसवाणा प्रकार. वाईतील प्रस्तावित एमआयडीसी रद्द, सरकारची अधिसूचना जारी. नागरिकांचे रोजगारासाठी स्थलांतर वाढणार. राज्य शासनाने सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हे राज्य संरक्षित स्मारक आणि स्थळ म्हणून घोषित केले आहे. ऐतिहासिक किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचे सुमारे तेवीस एकर क्षेत्र आता या वर्गवारीत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार मोरोपंत पिंगळे यांच्या देखरेखीखाली प्रतापगडचे बांधकाम सोळाशे छप्पन्नमध्ये पार पडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही सरदार अफजल खान याचा वध दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठमध्ये याच किल्ल्याच्या पायथ्याशी मोठ्या शिताफीने केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या पाऊलखुणा आजही कायम आहेत. तोच वारसा जतन करण्याचा प्रयत्न शासनाने केल्याचे मत इतिहासप्रेमींनी व्यक्त केले आहे.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आणेवाडी टोलनाका परिसरामध्ये झालेल्या अपघातात सुट्टीवरून घरी परत निघालेल्या जवानाचा मृत्यू झाला. सोनावणे हे बुलेटवरून साताऱ्याकडे येत असताना महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला बुलेटची पाठीमागून धडक बसली.
वीरमाडे येथील I T B पीच्या जवानाचे अपघाती निधन. वीरमाडे तालुका वाई येथील इंडो तिबेट बॉर्डर पोलीस दलातील जवान विजय श्रीरंग सोनावणे वय छत्तीस वर्षे यांचे टोल नाक्याजवळ अपघाती निधन झाले. गणपती विसर्जन मिरवणूक नंतर वीरमाडे येथून सातारा येथे आपल्या घरी जात असताना वीरमाडे ते आणेवाडी दरम्यान उभ्या असलेल्या वाहनाला पाठीमागून धडक दिल्याने सातारा येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना निधन झाले. अरुणाचल प्रदेश येथे इंडो तिबेट बॉर्डर पोलीस दलामध्ये सध्या विजय सोनवणे देशसेवेमध्ये कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, दोन बहिणी असा परिवार असून गेल्या सतरा वर्षापासून ते देशसेवा करीत होते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वीरमाडे येथील गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर आपल्या सातारा येथील घरी जातेवेळी आणेवाडी टोलनाका दरम्यान उभ्या असलेल्या वाहनास पाठीमागून धडक दिल्याने त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुखापत झाली. स्थानिकांच्या मदतीने सातारा येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र गुरुवारी सायंकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने वीरमाडे गावावर शोककळा पसरली आहे.
भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांनी अपघाताबाबत माहिती घेऊन तात्काळ मदत केली. तसेच जवानाच्या निधनाची माहिती मिळताच शासकीय पातळीवर सर्व यंत्रणा सतर्क झाल्या असून शुक्रवार रोजी शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांनी दिली आहे.
धामणी तालुका पाटण येथील धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये डोंगरातील पायवाटेचे निरीक्षण करताना एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला आहे.
वनक्षेत्र हद्दीत आढळला मृत बिबट्या, निमोनियामुळे मृत्यू झाल्याचा वन विभागाचा प्राथमिक अंदाज. धामणी तालुका पाटण येथील धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये डोंगरातील पायवाटेचे निरीक्षण करताना एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला आहे. मृत बिबट्या सुमारे दीड वर्षाची मादी असून तिचा निमोनिया आजारामुळे मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. याबाबत वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार पाटण तालुक्यातील धामणी येथील धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये वनरक्षक अमृत पन्हाळे, कर्मचारी वनमजूर नथुराम थोरात, वामन साळुंखे, अजय कुंभार, अजय सुतार आणि अनिकेत पाटील हे सर्वजण डोंगरातील पायवाटेचे निरीक्षण करीत असताना त्यांना सदर पायवाटेलगत धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. याबाबतची खबर अमृत पन्हाळे यांनी तात्काळ वन विभाग तसेच प्रशासनास दिली. यानंतर पशुवैद्यकीय विभागातील अधिकारी वाहनोळे यांनी तात्काळ घटनास्थळी येत मृत बिबट्याचा पंचनामा केला. घटनेची माहिती मिळताच माजी वनरक्षक मुबारक मुल्ला आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्या सुमारे दीड वर्षाची मादी असून निमोनिया आजारामुळे तिचा बिबट्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आला. यावेळी पाटणचे वनक्षेत्रपाल राजेश नलावडे, पशुवैद्यकीय अधिकारी ढेबेवाळे, वाहनोळे, वनरक्षक अमृत पन्हाळे उपस्थित होते.
मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात गौण खनिज उत्खनन केल्याचा ठपका ठेवत कराडमधील डीपी जैन कंपनीवर महसूल विभागाने दंडात्मक कारवाई केली आहे. शिरगाव येथे कंपनीने परवान्यापेक्षा जास्त उत्खनन केल्याचे दिसून आल्यामुळे महसूल विभागाने जादाच्या उत्खनन प्रकरणी कंपनीला अडतीस कोटी साठ लाख अकरा हजार नऊशे रुपये दंड ठोठावल्याची माहिती तहसीलदार कल्पना ढवळे यांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की तहसीलदार कल्पना ढवळे यांनी सविस्तर सांगितली आहे. शिरगाव येथील एका गटातून डी पी जैन कंपनीला ठराविक मर्यादेपेक्षा गौण खनिज उत्खननास परवानगी दिली होती. मात्र प्रशासनाच्या आदेशाचे उल्लंघन करून कंपनीने जादा अडतीस हजार दोनशे एकोणीस ब्रास गौण खनिजाचे उत्खनन केले असल्याची बाब जिल्हाधिकारी कार्यालयाने केलेल्या पाहणीतून निदर्शनास आली आहे.
त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाने खनिकर्म उपसंचालक यांच्यामार्फत सर्वे करून त्याची तपासणी केली. त्यानंतर त्याचा पंचनामा करण्यात आला. त्यावरून संबंधित कंपनीस मुदतीत त्यांचा खुलासा मागविण्यात आला होता. मात्र संबंधित कंपनीने तो खुलासा वेळेत दिला नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाने तहसीलदार म्हणून दंड करण्याची सूचना केली. त्यानुसार शिरगाव येथील अडतीस हजार दोनशे एकोणीस ब्रास जादाच्या गौण खनिज उत्खनन प्रकरणी डी पी जैन कंपनीला अडतीस कोटी साठ लाख अकरा हजार नऊशे रुपये दंड ठोठावल्याचे तहसीलदार ढवळे यांनी यावेळी सांगितले.
खंडाळा तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलाने घराच्या छतावर नेत चार वर्षीय मुलीवर अत्याचार केला. सूर्य दाखवतो, खाऊ देतो, पैसे देतो असे सांगत अतिप्रसंग केला. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
या प्रकरणी शिरवळ पोलीस स्टेशनला अल्पवयीन मुलाविरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खेळून थकल्यानंतर मुलगी रात्री झोपी गेली असता रात्री दहाच्या दरम्यान संबंधित मुलीला त्रास होऊ लागला. हा अतिप्रसंगाचा प्रकार असल्याचे मुलीच्या कुटुंबियांच्या निदर्शनास आले. मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून अतिप्रसंग केल्याप्रकरणी तेरा वर्षीय मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नैना कामठे करीत आहेत.
वाई विधानसभा मतदारसंघातील प्रस्तावित एम I D C रद्द झाल्याची अधिसूचना राजपत्राद्वारे प्रसिद्ध झाली आहे.
वाईतील प्रस्तावित एम I D C रद्द झाल्यामुळे वाई तालुका वीस वर्षे मागे जाणार असून यामुळे रोजगारासाठी युवकांचे पुण्याकडे स्थलांतर वाढणार असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले. सरकारला या ठिकाणी एम I D C उभारण्यात रस नसल्याचे सांगत ही एम I D C रद्द करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे.
तर हे होतं आजचं लोकवृत्त. सातारा जिल्ह्यातील गडकिल्ल्यांचा इतिहास दर्शवणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.